Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीचं जे काही नोटिफिकेशन आलेलं आहे, काल परिपत्रक आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, की उद्यापासनं म्हणजे आज सायंकाळी सात वाजता नंतर आपल्याला किंवा चार वाजता नंतर आपल्याला हॉल तिकीट मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे हॉल तिकीट आपल्याला येणार आहे आणि जी भरती प्रक्रिया आहे ही भरती प्रक्रिया एकोणवीस तारखेपासनं नक्कीच होणार आहे विद्यार्थी मित्रांनो, असं शासनाचं परिपत्रक आपल्याला आलेलं आहे. या संदर्भात पहिल्यांदा जे काही परिपत्रक आणि वेळापत्रक जे आलेलं आहे ते दौंडचं वेळापत्रक आहे विद्यार्थी मित्रांनो. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक पाच दौंड याचं एकोणीस तारखेपासनं जे असणार होणारं जे काही भरती आहे, ग्राउंड आहे, या संदर्भात नोटिफिकेशन आलेलं आहे, परिपत्रक आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि ते ग्राउंड एकोणवीस सहा दोन हजार चोवीसपासनं सकाळी पाच वाजतापासनं म्हणजे बुधवारपासनं सुरू होणार आहे. आणि ते उमेदवार त्यावेळेला एक एकूण पाचशे उमेदवार ते सकाळी घेणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि दर दररोज म्हणजे ही जी भरती आहे ही भरती प्रक्रिया दोनशे तीस जागेंकरिता होती आणि फॉर्म आलेले आहेत चौदा हजार सातशे बासष्ट विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहे, उमेदवारांनी फॉर्म भरलेले विद्यार्थी मित्रांनो, दोनशे तीस जागेंसाठी चौदा हजार सातशे बासष्ट. आणि एक तारखेपासनं म्हणजे एकोणवीस तारखेपासनं तर हे अठरा दिवस भरती चालणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामध्ये सहा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ही भरती असणार आहे. म्हणजे टोटल चौदा हजार सातशे बासष्ट उमेदवार या भरतीमध्ये आहेत विद्यार्थी मित्रांनो. पहिल्या दिवशी पाचशे उमेदवार घेणार आहेत एकोणवीस तारखेला आणि पाचशे उमेदवार नंतर सातशे, असं डेट वाढत म्हणजे असं वाढत वाढत ते हजार विद्यार्थ्यापर्यंतचे उमेदवार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि शेवटच्या दिवशी पाचशे बासष्ट विद्यार्थी ते घेणार आहेत म्हणजे सहा जुलै दोन हजार सातला. तर विद्यार्थी मित्रांनो, हे दौंडचं पहिलं परिपत्रक आलेलं आहे, वेळापत्रक आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या संदर्भात आपल्याला हा व्हिडिओ बनवलेला आहे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की विद्यार्थ्यांनो, आपल्याकडे आता दिवस कमी राहिलेले आहेत. जशी जशी फिजिकल असेल त्या पद्धतीने तुम्हाला उतरायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि आपल्याला लेखी परीक्षेची पण त्या पद्धतीनं तयारी करायचं आहे. आणि राहिलेल्या दिवसांमध्ये सुद्धा आता आपल्याला वेळ न घालवता, कोणताही वेळ न दवडता आपल्याला फुल टाईम अभ्यास करायचा आहे आणि फिजिकलसुद्धा करायचे आहे विद्यार्थी मित्रांनो. यानंतर जे काही जिल्हे आहेत त्या सर्व जिल्ह्यांचे वेळापत्रक एका मागून एक येणार आहे आणि आज हॉल तिकीट नक्कीच येईल विद्यार्थी मित्रांनो. हे सुद्धा या संदर्भात, हे वेळापत्रकासंदर्भात हा मी व्हिडिओ बनवला होता. आपल्याला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे आपण कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुढील जे काही अपडेट असतील पोलीस संदर्भातील, एज्युकेशनच्या संदर्भातील, वसतिगृहाच्या संदर्भातील, हे सर्व अपडेट आपल्याला माझ्या चॅनलला मिळत राहील. याकरिता माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.